जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये एखाद्या मिळकतीचा कब्जा मिळावा म्हणून दावा दाखल केला जातो, त्यावेळी त्या दाव्यामध्ये सुनावणी होते. त्या दाव्याच्या कामी वादींना नोटीस काढली, प्रतिवादी जे आहेत त्यांना नोटीस काढली जाते मेहरबान कोर्टामार्फत, समन्स असं आपण म्हणतो त्याला दाव्याचं. प्रतिवादी मेहरबान कोर्टामध्ये हजर होतात, त्यांचं म्हणणं देतात, त्यानंतर माननीय कोर्ट मुद्दे काढतात, दोन्ही पक्ष त्यावर पुरावे देतात. दोन्ही पक्षांनी पुरावे दिल्यानंतर अंतिम युक्तिवाद होतो आणि त्यानंतर केसचा निकाल होतो. माननीय कोर्ट वादीचा दावा मंजूर करतात आणि प्रतिवादींनी वादीला ठराविक दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये त्या मिळकतीचा ताबा द्यावा अशा प्रकारचा जो आहे तो आदेश करतात. आता अशा प्रकारे माननीय कोर्टाचा हुकुमनामा झाल्यानंतर, म्हणजे डिक्री झाल्यानंतर, त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करण्यासाठी वादी हे अंमलबजावणी अर्ज दाखल करतात माननीय दिवाणी न्यायालयामध्ये की मला माननीय कोर्टाने असा असा हुकुमनामा दिलेला आहे आणि या हुकुमनाम्याची अंमलबजावणी होऊन मिळावी, मला प्रतिवादीकडून ताबा मिळावा, प्रतिवादीने मुदतीमध्ये ताबा परत दिलेला नाही. मेहरबान कोर्टाचा आदेश असताना सुद्धा प्रतिवादी ताबा देण्यास तयार नाही, त्यामुळं मला या मिळकतीचा ताबा मिळावा अशा स्वरूपाचे दरखास्त अर्ज, ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असं इंग्रजीमध्ये म्हणतात, अंमलबजावणी अर्ज सुद्धा म्हणतात, तर ते दाखल करतात. आता अशा प्रकारे अंमलबजावणी अर्ज दाखल केल्यानंतर त्याची नोटीस जी आहे ती प्रतिवादीला बजावली जाते आणि प्रतिवादी येऊन त्यांचं म्हणणं वगैरे देतात आणि केसचं जे कामकाज आहे त्या अंमलबजावणी अर्जाचं ते लांबतं. तर एक न्यायनिर्णय आहे माननीय ओरिसा उच्च न्यायालयाचा आणि जो ए I R म्हणजे ऑल इंडिया रिपोर्टर एकोणीसशे ब्याण्णव ओरिसा पान नंबर एकशे पाच यावर रिपोर्टेड झालेला आहे, यावर प्रिंटआउट झालेला आहे. ऑल इंडिया रिपोर्टर एकोणीसशे ब्याण्णव ओरिसा एकशे पाच. आणि यातील पक्षकारांची जी नावं आहेत ती आहेत रघु भोई व इतर पिटिशनर विरुद्ध परमेश्वर भोई व इतर रिस्पॉन्डंट. ज्युनियर वकील मित्रांसाठी मी पार्टीचं नाव पुन्हा एकदा सांगतोय की रघु भोई व इतर पिटिशनर विरुद्ध परमेश्वर भोई व इतर रिस्पॉन्डंट. सिव्हिल रिव्हिजन नंबर आहे त्याचा दहा एकवीस एकोणीसशे एकोणनव्वद आणि निकालाची तारीख आहे चार दहा एक्क्याण्णव. तर या केसमध्ये माननीय ओरिसा उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की ऑर्डर एकवीस रूल बावीस पस्तीस पार्टिशनचा त्याच्यामध्ये दावा होता आणि एक्झिक्युशन प्रोटिस प्रोसिडिंग जे आहे ते दाखल केलेलं होतं. तर त्याच्यामध्ये म्हटलं की writ of delivery of possession issued by the court, show cause notice to the judgment debtor not necessary.
म्हणजे एकदा हुकुमनामा झाला, त्या हुकुमनाम्याला वरिष्ठ कोर्टामध्ये कोणत्याही स्टे नसेल, वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल करून जर का ज्याच्या विरुद्ध हुकुमनामा झालेला आहे त्यांनी जर स्टे घेतलेला नसेल आणि अंमलबजावणीचा जर अर्ज दाखल केलेला असेल तर त्या केसमध्ये माननीय कोर्ट हे त्या प्रतिवादीला शोकॉज नोटीस जी आहे त्या अंमलबजावणी अर्जाची ती न काढता सुद्धा डायरेक्ट जे आहे ते पजेशन वॉरंट काढू शकतात, डायरेक्ट कब्जा द्यावा असा आदेश सुद्धा करू शकतात, असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे अंमलबजावणी अर्ज दाखल करायचा, त्याची नोटीस काढायची, त्यांनी येऊन परत म्हणणं द्यायचं, त्याच्यामध्ये परत वेगवेगळ्या प्रकारचे फाटे फुटणार. तर या अनुषंगानं डायरेक्ट कब्जे वॉरंट सुद्धा माननीय कोर्टाला काढण्याचे अधिकार आहेत असं या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर बटन आपल्याला दिसलं कलरफुल तर त्यालाही क्लिक करा. ते बटन क्लिक केल्यानंतर कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो, त्याच्यासाठी ते बटन आहे. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.